नमस्कार, मी विशाखा गणोरकर India news twenty वनमध्ये आपले स्वागत करते. स्वामी विवेकानंद सहकारी पतसंस्थेच्या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा. स्वामी विवेकानंद सहकारी पतसंस्था मर्यादित काटोलच्या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर प्राध्यापक अशोक मुळेकर होते, तर उद्घाटन काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचे आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या हस्ते झाले. प्रमुख अतिथी म्हणून माजी विधान परिषद सदस्य तथा शिक्षक सहकारी बँकेचे अध्यक्ष अनिल सोले उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून झाली. त्यानंतर मान्यवरांचे शाल, पुष्प आणि मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते पतसंस्थेच्या इमारतीचे उद्घाटन झाल्यानंतर त्यांनी ग्राहकांसाठी लवकर सुविधा व वातानुकूल इमारत कार्यालयाची पाहणी केली. कार्यक्रमाच्या कार्यपुस्तिकेचे विमोचन सोहळा देखील यावेळी पार पडला. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष हेमराज सरडे, उपाध्यक्ष हेमराज सावरकर, सचिव विनायकराव कदमधाड, सर्व संचालक मंडळ, संस्थेचे कर्मचारी वर्ग, सदस्य आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिथींनी संस्थेच्या पुढील वाटचालीस मार्गदर्शन करताना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे संचालन संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी चेतना नेवारे यांनी केले, तर प्रास्ताविक संस्थेचे उपाध्यक्ष हेमराजजी सावरकर यांनी केले, तर आभार सचिव इंजिनियर विनायकराव कणमधाड यांनी मानले. धन्यवाद.